नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आसपास बघू शकता की धुक्याचा किती लोट आलेला आहे आणि आपल्याकडं जे कांदा पीक आहे तर त्याच्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे, त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील, तर यासाठी मी हा लाईव्ह घेतो आहे. आणि त्याचबरोबर कांदा प्लॉट, त्याचबरोबर लेट खरीप कांदा जो आहे तर त्याचे अपडेशन मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 जानेवारी. या दिवसामध्ये साधारण धुक्याचा प्रकोप होत असतो. तुम्ही सर्वदूर बघू शकता की नुसतं कांदा पीकच नाही तर इतरही आपले भाजीपाला पिकं असतील, मका असेल, कोणतंही पीक घ्या, त्याच्यावर ह्या धुक्याचा परिणाम होणं साहजिक गोष्ट आहे. परवापासून जो वातावरणात बदल झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी पाऊसही झालेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे तर याविषयी आपण बोलणार आहोत. त्याही पहिले कांदा निर्यात बंदी केल्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यावर कुऱ्हाड कोसळली. त्यानंतर देखील देशांतर्गत मागणी सर्वसाधारण राहिल्याने साधारण 1500 ते 2000 बाजारभाव देखील राहिला आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा पिकामध्ये खूप गुंतवणूक केली. म्हणजे वेगवेगळ्या नियोजनामध्ये असेल, कारण बरेच जण सल्ला घेत असतात, वेगवेगळ्या लोकांचा सल्ला, शेतकऱ्यांचा सल्ला आपण घेत असतो, त्यानुसार आपण खर्चाचं नियोजन करत असतो. पण मार्केटला 1500 ते 2000 जरी भाव असला तरी शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष आपल्या पिकावर केलेलं नाही. म्हणजे निर्यात बंदी सरकारने केली ही तर आपल्यावर कुऱ्हाड आहेच, पण त्याचबरोबर निसर्गाने सुद्धा आपल्यावर आघात केलेला आहे आणि तो तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपलं कांद्याचं लागवडीपासूनचं जे वेगवेगळं वय आहे त्यावेळेस आपल्याला वेगवेगळं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिले मी हा सल्ला देईल की जर तुमचा कांदा लागवड ते 45 दिवसापर्यंतचा जर असेल तर मात्र बुरशीनाशकची फवारणी घेताना तुम्हाला थोडीशी काळजी घ्यायची आहे. काय काळजी घ्यायची आहे? बरेच शेतकरी काय करत असतात किंवा मीही एखादी फवारणी घेत असताना त्यामध्ये कीटकनाशक, त्याच्यानंतर बुरशीनाशक, त्याचबरोबर PGR असतील, विरघळणाऱ्या खताच्या मात्रा असतील, अशा बऱ्याच गोष्टी आपण एकत्र द्रावण करून फवारत असतो. पण शेतकरी मित्रांनो, सध्याचा धुक्याचा जो झोत आलेला आहे तर यामध्ये जर तुम्ही साधारण तुमच्या कांदा पिकातील फवारणीला जर 10 दिवस झाले असतील तर मात्र तुम्हाला फवारणी घ्यावीच लागणार आहे. आणि ही फवारणी घेताना फक्त तुम्हाला काय करायचं आहे की बुरशीनाशकची प्लेन फवारणी घ्यायची आहे. याच्याबरोबर तुम्हाला ना कीटकनाशक घ्यायचं आहे, ना PGR घ्यायचा आहे, ना विरघळणाऱ्या खताच्या मात्रा घ्यायच्या आहे. बऱ्याच वेळा काय होतं शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या औषधाची डेन्सिटी, pH वेगवेगळा असल्यामुळे आदर्श वातावरणामध्ये रिझल्ट यायला तर आदर्श वातावरणात तर रिझल्ट येतो, पण अशा अडचणीच्या काळामध्ये जेव्हा आपण फवारण्या ह्या सगळ्या एकत्र करतो त्यावेळेस औषधाच्या डेन्सिटी, pH वेगवेगळा असल्यामुळे आणि शिवाय धुक्याचा याचा त्याचा स्ट्रोक जास्त असल्यामुळे रिझल्ट कमी जास्त होऊ शकतो. त्यात आपल्याकडं जे पाणी आहे ते योग्य pH किंवा TDSचं नसतं, तर अशा वेळेस आपल्या फवारणी जी करत असतो तर त्याचा रिझल्ट कमी येण्याची शक्यता असते. म्हणून मी तुम्हाला सुचवतोय की बुरशीनाशकची तुम्ही प्लेन फवारणी घ्यायची आहे. आता आपण बघूया की लागवड केलेला कांदा ते 45 दिवस या दरम्यानचा जर तुमचा सध्या कांदा असेल तर मात्र तुम्हाला काही बुरशीनाशकांची प्लेन फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला येईल ॲलेट कवच, हे एक तुम्ही फवारणी घेऊ शकता. त्याच्यानंतर कुमानेल टिल्ट ही एक देखील फवारणी तुम्ही यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर कोनिका हे एक चांगलं बुरशीनाशक आहे, कॅव्हिएट आहे, ताकद आहे. हे सगळे जे बुरशीनाशकं आहे याच्यामधले जे घटक आहेत तुमच्या कांदा पातीवर जे हे धुकं किंवा झालेला पाऊस याच्यामुळं ज्या बुरशीचा अटॅक होणार आहे तो रोखायला 100% मदत करतं. पण त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला प्लेन फवारणी घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे तुम्ही समोर प्लॉट बघत असाल, संपूर्ण पिवळसर आहे. पण शेतकरी मित्रांनो, साधारण 70 दिवसाच्या आसपास माझा हा लेट खरीप कांदा आहे, त्याच्यामुळं तुम्हाला असा दिसत असेल. याला तर आता फवारणी करून तर फायदा नाही, कारण 4 दिवसापूर्वीच मी ला फवारणी केलेली आहे. तर अशा कांदा पीक जे हार्वेस्टिंगला 15 दिवस बाकी आहे अशा कांदा पिकाला फवारणी करून फायदा होणार नाही. तुम्ही दुकानदाराकडे गेले, औषधं मागितली तरी ते देणारच, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, साधारण 15 दिवस बाकी असलेल्या कांदा पिकाला कोणत्याही प्रकारची फवारणी तुम्हाला करायची नाहीये. तर अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या कांदा पिकाची काळजी घेतली तर मात्र तुम्हाला कांदा वाचेल आणि उत्पादन देखील चांगलं होईल. पण त्यासाठी तुम्हाला तात्काळ फवारणी घेणं गरजेचे आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर मी त्याबद्दल बघतो. जनार्दन शिंदे नमस्कार. निलेश गोराडे, लिंबू पिळून घ्यावे का टाकीत? शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्या फवारणीच्या पाण्यामध्ये लिंबू पिळत असतात. यापूर्वी मी बरेचसे डेमो बघितले. मी जे माझं प्रामाणिक मत आहे ते सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकतर माहीत नसतं की आपल्या पाण्यामध्ये TDS किंवा pH किती आहे आणि त्याच्यानंतर कोणत्याही एखादा घटक जेव्हा आपण पाण्यामध्ये मिसळत असतो त्यावेळेस आपल्याला त्याचा रेशिओ किंवा मेजरमेंट किंवा माप माहीत असलं पाहिजे की आपल्याला त्यामध्ये किती मिक्स करायचं आहे. अंदाजपंचे लिंबू घ्यायचं, ते किती प्रमाणामध्ये तुम्हाला नसतं. कधी कधी काय होतं की पाणी अति ॲसिडिक किंवा आम्लयुक्त होतं, त्यामुळे देखील आपल्या औषधांचा रिझल्ट येत नाही. त्याच्यामुळे लिंबू पिळणं हा काय पर्याय होत नाही. त्यापेक्षा तुम्ही शेतकरी मित्रांनो, पूर्वा केमिकलचं डेकोरस आहे ते तुम्ही 1 लिटर पाण्यासाठी 1 ml घ्यायचं आहे आणि आपल्या पाण्याचा pH किंवा TDS maintain करायचं काम ते करणार आहे. संतोष पैठणकर नमस्कार. आपली शेती आपलं हवामान, धुकं खूप आले आहे आज. हो, त्यासाठीच मी तुम्हाला सुचवण्यासाठी किंवा तुमच्या कांदा लागवड ते 45 दिवसादरम्यान कोणती फवारणी घ्यावी, कशी घ्यावी याबद्दलच मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतोय. आपली शेती आपलं वैजापूर संभाजीनगर, हा सर्वदूर महाराष्ट्रभर हे धुकं आहे. मित्रांनो, तुम्ही कुठून माझ्याशी कनेक्ट झालेले आहे ते पण सांगा. तुमच्या काही अडीअडचणी असेल तर तेही सांगा. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासंदर्भातील संपूर्ण मार्गदर्शन व्यवस्थापन नियोजनासाठी तुम्ही नक्की माझ्या चॅनलला भेट द्यायची आहे. तिथं खूप चांगली माहिती आणि मी माझ्या शेतावर जे जी गोष्ट करतो ती ती गोष्ट मी तिथं सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करत असतो. आणि आपण जे उत्पादन वाढीचं मी जो वसा हाती घेतलेला आहे मीही माझ्याकडे ते वाढवतोच आहे.
तर तुम्ही माझ्याशी कनेक्ट झाल्यानंतर तुम्हालाही त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. <coughs> शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माझा लेट खरीप कांदा साधारण 70 दिवसाचा बघायचा असेल तर मी पण तुम्हाला तो दाखवतो. हे बघा, अशी साईज झालेली आहे आणि ही सर्वसाधारण साईज म्हणजे यापेक्षा छोटे आहेत आणि यापेक्षा मोठे आहे. हा मी तुम्हाला मीडियम कांदा उपटून दाखवला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या तुम्ही मुळ्या बघा, याची फुगवण बघा, याची मान जी आहे ती पण आता लवचिक पडायला सुरुवात झालेली आहे. जर समजा हा कांदा मी उपटला नसता तर याच्यातलं अजून हरितद्रव्य किंवा अन्नद्रव्य खाली बल्कच्या दिशेने गेले असते आणि अजूनही हा फुगवण होऊ शकतो. दाबून पाहिला तर हा कांदा थोडासा नरम लागतोय, म्हणजे हा याच्यामध्ये फुगवण होण्याची क्षमता होती असा त्याचा अर्थ होतो आणि यापेक्षा चांगल्या प्रकारचा कांदा आणखी बनला असता. राहुल खंडागळे नमस्कार, जुन्नर तालुका नमस्कार. साई येवती सर, रोकोची फवारणी केली तर चालेल का? श्रीगोंदा अहमदनगर. शेतकरी मित्रांनो, रोको हे जे आजपर्यंत मी त्याचा वापर अशा प्रकारे सांगितलेला आहे की रोकोमुळे मुळकूज मर थांबते. तर जर तुमच्या कांदा प्लॉटमध्ये मुळकूज अथवा मर होत असेल तर मग रोको फवारायला हरकत नाही. रोकोचा वापर धुकं, धुई, दव आल्यानंतर नाही केला तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये मिळणारं जे ताकद आहे, कॅवेट आहे, याची फवारणी प्लेन स्वरूपात घेतली पाहिजे. प्रत्येक पगार नमस्कार. दीपक घोडेकर, घोडेगाव, आंबेगाव तालुका. सगळ्या महाराष्ट्रभर जे धुक्याचा लोट आलेला आहे, विषम वातावरण झालेलं आहे, तर त्याच्यामुळे आपल्या कांदा पिकाला तोटा होऊ शकतो. विशेषतः हार्वेस्टिंग आलेल्या कांद्याला घाबरायचं काही काम नाही धुक्यामुळे, पण पावसामुळे नुकसान तर नक्की होऊ शकतं, त्याच्याबद्दल वाद नाही. पण आपण जो आता रब्बी कांदा शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे तर ती लागवड केलेली असताना जर कांदा लागवड ते 45 दिवस इतकं जर वय असेल तर मात्र तुम्हाला फवारणी तात्काळ घेणं गरजेचे आहे. जर तुमच्या फवारणीला 8 ते 10 दिवस होऊन गेले असतील तर, नाहीतर मग आपला कांदा पात जी आहे ती शेंड्याकडून पिवळी पडेल, पातीवर सफेद स्पॉट पडतील, मुळकूज होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याचं जे पोषण होणार आहे तर त्या पोषणमध्ये सुद्धा अडचणी तयार होऊ शकतात.
जर समजा तुमचे 10 दिवस प्लस इतके फवारणीचा कालावधी उलटून गेला असेल तर मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड्सयुक्त जे PGRs आहेत त्याचंही कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यावं लागणार आहे. जर इतक्या वयाचे तुमचे कांदे असतील साधारण महिनाभर तर याला फवारणी घेणं गरजेचे आहे. आणि त्याच्यामध्ये पाणी देताना तुम्ही आता पुढचं पाणी जर देत असाल आणि तुम्ही आत्तापर्यंत जर विरघळणाऱ्या खतांची मात्रा दिली नसेल तर मात्र तुम्हाला पाण्याच्या माध्यमातून 12-61 हे कमीत कमी 5 किलो आपल्या कांदा प्लॉटमध्ये पाट पाणी अथवा ड्रीपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्याच्यामुळे फुटवा व्हायला मदत होईल, मान बनायला मदत होईल, शिवाय जोमदार वाढ व्हायला देखील त्याच्यात मदत होणार आहे. आणि तुम्ही या वेळची जी मी फवारणी रेकमेंडेशन करतो आहे तर तुम्हाला पावसाळी वातावरण, धुक्याचं वातावरण आणि दवाचं वातावरण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 100% मॅट्रिक्स हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर सर्वसाधारण जर गरज असेल तरच कीटकनाशक निवडायचं आहे आणि ते रोगर असेल किंवा लान्सर गोल्ड असेल अशा प्रकारचं निवडायचं आहे. आणि PGRमध्ये ॲमिनो ॲसिड युक्त आहे. ॲमिनो ॲसिड म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, आपण जेवणाच्या वेळी आपण आंब्याचं लोणचं खातो बघा. आंब्याचं लोणचं काय आपलं पोट भरत नाही, पण तोंडी लावल्यामुळं आपल्याला नक्कीच आपण जेवण चांगल्या प्रकारे पोटभर करतो. त्याच पद्धतीनं पिकांचं आहे. जर त्यांना ॲमिनो ॲसिड्स गेलेत तर त्यांना ते लोणच्यासारखं काम करतात. आपल्या जमिनीत पडलेले जे इतर सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते ते चांगल्या प्रकारे घ्यायचं काम करतात आणि त्याची जोमदार वाढ असेल, मुळाचा विकास असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य घेण्याची जो स्पीड असेल त्याच्यात वाढ होऊन येते आणि आपल्याला चांगलं चांगलं उत्पादन मिळायला मदत होते. शेतकरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की या परिस्थितीमध्ये आपल्याला कशी फवारणी करायची आहे. मला आशा आहे की तुम्हाला हे नक्की माझा व्हिडिओ आवडेल. पुन्हा असा वातावरणात जर बदल झाला तर नक्की आपण पुन्हा लाईव्ह घेऊन आणि ट्रीटमेंट सुचूया. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तुमचे मित्र नातेवाईक जर कांदा उत्पादक असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या सपोर्टमुळे मी आज 80,000 सबस्क्रायबर शेतकऱ्यांचा ग्रुप क्रॉस केलेला आहे. म्हणजे माझ्या चॅनलला 80,000 सबस्क्रायबर आत्तापर्यंत झालेले आहेत. तर अधिकाधिक शेअर करून मला 1 लाख शेतकऱ्यांचा ग्रुप बनवण्यापर्यंत आपण घेऊन जाऊ शकता. त्याच्याबद्दल मी आपला आभारी राहील.
तर चला, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.